बदलापूरमध्ये नामांकित कंपनीच्या बिस्किटांमध्ये अळ्या आणि किडे आढळले. हे बिस्किटं एका चिमुकलीनं खाल्ल्यानं पालक चिंतेत असून दुकानदारानं कंपनीकडे बोट दाखवत हात वर केल्यानं पालकांनी संताप व्यक्त केलाय. बदलापूरच्या बेलावली परिसरात राहणाऱ्या कृष्णा गोस्वामी यांनी मुलींसाठी परिसरातल्याच एका दुकानातून नामांकित कंपनीचे बिस्किट पुडे विकत घेतले होते. या बिस्किटांवर एप्रिल दोन हजार पंचवीसची एक्सपायरी डेट होती. घरी गेल्यावर त्यांच्या मोठ्या मुलीनं चार बिस्किटं खाल्ली आणि ती शाळेत गेली, तर लहान मुलीला बिस्किटं देत असताना त्यात किडे असल्याचं गोस्वामींच्या लक्षात आलं. यानंतर त्यांनी संबंधित दुकानदाराला ही बाब दाखवली असता बिस्किटांची एक्सपायरी डेट झालेली नसल्याचं सांगत त्यानं कंपनीकडे बोट दाखवलं. तसंच डीलर आणि कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता ग्राहकांना कंपनीच्या टोल फ्री नंबरवर संपर्क साधायला सांगा असं उत्तर कंपनीच्या अधिकाऱ्यांना त्यांना दिलं. या सगळ्या प्रकारानंतर गोस्वामी यांनी संताप व्यक्त केलाय. कुणीही जबाबदारी घ्यायला तयार नसून अशा प्रकारामुळे जर एखाद्या लहान मुलीला त्रास झाला तर कोण जबाबदारी घेणार असा सवाल त्यांनी केलाय. तसंच याबाबत पालिकेकडे तक्रार केली असून संबंधितांवर कारवाईची मागणी त्यांनी केली आहे.
दुपारी माझ्या मुलीने बिस्किटं मागवलेली सकाळसाठी, तर मी ती बिस्किटं यांच्याकडनं दुपारी घेऊन गेलो. दुपारी घेऊन गेलो आणि सकाळी मोठ्या मुलीने काय केलं, ती लवकर शाळेत जाते म्हणून तिने बिस्किटं खाल्ली, तर तिला ते लक्षात आलं नाही. तिने सकाळच्या याच्यात ती पटकन चार बिस्किटं खाल्ली. आणि नंतर मग बारा वाजता माझी छोटी मुलगी जाते, तिने मला बोलली, पप्पा मला इडली आणि दोन बिस्किटं द्या खायला टिफिनमध्ये. ते टिफिनमध्ये काळा बिस्किटं द्यायला गेलो, त्यात खूप अळ्या निघाल्या. आणि ते आळ्या बघून मग मी मुलीला ब- विचारलं, तू पहिले खाल्लं का? ती बोलते मी आता नाही पहिले खाल्लं, पण दीदीने खाल्लं बोलते, मोठ्या दीदीने. तर त्यांनी मोठी मुलगी खाऊन गेलेली आहे, तिला जर काय वाईट समजा पॉयझन झालं तर काय करणार त्याला? तर हे मी त्यांना आळ्या यांना दुकानदारांना दाखवायला आलो, बरं तुम्ही ते कमी कमी बघा, ॲक्शन घ्या. ते कंपनीवाल्यांकडे ढकलतात, कंपनीवाले यांच्याकडे ढकलतात, कारवाई करायला पाहिजे. एक तर यांनी को- यांच्या यांनी यांच्यावर तरी कारवाई झाली पाहिजे, नाही तर कंपनीवाल्यांकडे तरी झाली पाहिजे. कारण आज माझ्या मुलीवर झालेलं आहे, बाकी आज लहान मुली भरपूर इकडे इकडनं घेऊन जातात. हे बाय चान्स कोणाला झालं तर काय करणार आहे, हे कोण जबाबदारी घेणार आहे?
मैंने कोई डेट गया हुआ माल कस्टमर को नहीं दिया है, फ्रेश डेट है, उसको और भी पाँच महीना बाकी है, पर उसके बावजूद भी उसके अंदर फंगस निकला तो मेरी जवाबदारी नहीं है। मैं कस्टमर का सपोर्ट दे सकता हूँ। हकीकत में मैंने देखा कि उसमें फंगस था, कीड़े भी थे। बिस्किट कोई ऐसी चीज़ नहीं है कि उसको खोल के दिया जाता है। मैंने आया मेरे पास तो मैं उनको एजेंसी का नंबर दिया, एजेंसी में फ़ोन किया, एजेंसी वाले ने मेरे को साहब का भी नंबर दिया, साहब से भी बात किया। उन्होंने बोला कि कस्टमर को बोलो कि टोल फ्री नंबर बिस्किट पे नंबर है, उसके ऊपर से कंप्लीट करने के लिए बोलो।
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.